पुढची बातमी सुद्धा भुजबळांसंदर्भातलीच आहे. भुजबळांच्या नाराजीनंतर नाराजीच्या वृत्तानंतर खरं तर अजित पवारांचा आपल्याला चार दिवसांपूर्वी फोन आल्याची माहिती खुद्द छगन भुजबळ यांनी दिली आहे. तसंच उशिरा फोन केल्यामुळे त्यांनी दिलगिरी सुद्धा व्यक्त केल्याचं भुजबळांनी सांगितलंय. त्याचबरोबर आपण बसून चर्चा करू असं आश्वासनही अजित पवारांनी आपल्याला दिल्याचं भुजबळ म्हणाले.
शिर्डीला जा जाण्यासाठी जे आहे प्रफुल्लभाई पटेलनी सांगितलं की तुम्ही या, तटकरेंनी या, मी गेलो होतो. एक चार दिवसापूर्वी जे आहे अजितदादांचा सुद्धा फोन आला होता की मी फार उशिरा फोन करतोय, दिलगीर आहे म्हणून, पण बसून बोलूया वगैरे. म्हटलं ठीक आहे ना, तुम्ही जा.
तुमची नाराजी दूर झाली आहे का? कारण त्या दिवशी चार तारखेला तुम्ही सागरवर गेला, देवगिरीच्या समोरून तुम्ही गेलात. अलीकडे मिटिंग चालू होती सगळ्या आमदारांची, पण तुम्ही देवगिरीवर नव्हता.
माझं काम होतं सगळं तिकडे, मुख्यमंत्र्याकडे तिकडे गेलो. हे काम जे आहे सगळं मुख्यमंत्र्याचं आहे, हे दुसऱ्यांचं उपमुख्यमंत्री सुद्धा याच्यावर काय करणार विचार, मग तुम्ही आता एवढं सांगेल.
नाराजी दूर झाली ना साहेबांची?
आणि नाराजीचं म्हटलं तर कोण म्हणतं नाराजी कमी झाली का, कोण म्हणतं नाराजी वाढली का. आता मी त्याच्यावर सांगितलं, त्याचा बॅरोमीटर जो आहे थर्मामीटर तो तर लावून पाहायला पाहिजे नाराजी आता किती कमी झाली का जास्त झाली. मग सांगतो एवढी पर्सेंटेज कमी झाली, एवढी पर्सेंटेज वाढलेली आहे. आता काय सांगू तुम्हाला.